उमेदवारांनी आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदारांना मतदान करण्याचं आवाहन देखील या उमेदवारांनी केलेलं आहे. आज पहिल्या टप्प्यातील मतदान सुरू झालेलं आहे आणि विदर्भातल्या उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सोबतच मतदारांना मतदान करण्याचं आवाहन देखील या उमेदवारांकडून करण्यात आलंय. संपूर्ण देशभरामध्येच पहिल्या टप्प्यातील मतदान सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामधील विदर्भातील पाच मतदारसंघामध्ये हे मतदान सुरू झालेलं आहे. तर आपण पाहतोय की उमेदवार हे आपला मतदानाचा हक्क उमेदवारांनी बजावलेला आहे. प्रतिभा धानोरकर यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर दुसरीकडे सुनील मेंढे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. हे दोनही दृश्य आपण पाहतोय. प्रतिभा धानोरकर तसेच सुनील मेंढे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. गोंदियामधील आणि नागपूरमधील ही दृश्य आपण पाहतो आहोत. उमेदवारांनी आपल्या मतदानाचा हक्क इथे बजावलेला आहे.
जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे. मी एक तरुण आहे, त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा मी आवाज होईन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी लढेन. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा मी इमानदारीने एक प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे या लढाईमध्ये जनतेचेच विजयी विजयी होतील. महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहो. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे.
मतदान केलं आहे आणि नागपुरातली जनता सुद्धा सात वाजेपासून मतदानाला निघाली आहे.
मंगेश नीचे कर मोबाईल.
मतदानाचं पर्सेंटेज वाढेल असं मला वाटत आहे सुद्धा, कारण की
कैमरे
अरे मेरी मेरे भी नीचे कैमरा
जनतेमध्ये उत्सुकता आहे. या सरकारच्या विरोधात मतदान करण्याची उत्सुकता प्रचारादरम्यान आम्हाला दिसली आणि सकाळपासून जो एक तास झाला आहे तर मतदान केंद्रावर उत्सुकता दिसत आहे.
भाऊ, थोड़ा सा हाथ देना मागे.
मला वाटते पंचावन्न ते साठ टक्केच्या जवळ मतदान झालं.
भाई, लाईट दे.